की जी बैलगाडा शर्यतीचा जो प्रश्न रखडलेला होता तो प्रश्न मीच मार्गी लावला. एकीकडे तुम्ही सांगताय की या विद्यमान खासदारांनी काहीच केलं नाही, पण खासदार सांगतात की बैलगाडा शर्यतीचा प्रश्न मी मार्गी लावला आणि खेडचं विमानतळ झालं नाही ते आढळराव पाटलामुळे झालं नाही, याचं गमक काय?
हा त्यांचा सर्वस्वी ढोंगीपणा आहे. पहिला प्रश्न विमानतळाचा. विमानतळाच्या संदर्भामध्ये मी आपल्याला त्या दिवशीसुद्धा कागदपत्र दिली, RTIमधून मागवलेली माहिती दिली. विमानतळ खेड तालुक्यामध्ये होऊ शकला नाही कारण त्यांना 5000 एकर जागा सलग सरळ सपाटीची खेड तालुक्यामध्ये कुठेही नाही.
बरं,
खेड तालुका हा दऱ्याखोऱ्या डोंगराचा भाग आहे आणि त्यामुळं आत्तापर्यंत नुसते सर्वे करत राहिले. मी विरोध केला म्हणून विमानतळ पुरंदरला गेला हा बालिशपणा आहे. मी एवढा पॉवरफुल नाही ना की केंद्र सरकारचा एवढा मोठा प्रोजेक्ट एका शिवाजी आढळराव विरोधी पक्षातल्या खासदाराने तो प्रोजेक्ट हुसकावून लावला. हे म्हणणं काय म्हणजे होतं ना विरोधात, मी केला विरोध.
तेव्हा तर तुम्ही विरोधात होता. हो हो,
विरोध करण्याचं कारण असं होतं, हां हां म्हणजे माझी अचिव्हमेंट म्हणायची ना, म्हणजे हे कुठंतरी बालिशपणा आहे, काहीतरी बोलायचं म्हणून बोलायचं आहे, त्याने दाखवावं.
नाही विरोधात एक खासदार होता, सत्तेत तुम्ही नसताना तो गेलाय, तुमची अचिव्हमेंट आहे. हम्म, हम्म.
राहिला प्रश्न म्हणजे माहितीच्या अधिकाराखाली असं लिहिलं आहे की स्पष्टपणे ह्या खेड तालुक्यात कुठेही विमानतळ होऊ शकत नाही कारण 5000 एकर जागा सरळ सपाटीची नाही. जी जागा प्रस्तावित होती त्या ठिकाणी 6 टेकड्या आणि डोंगर आहेत, ते भुईसपाट करायचे.
हम्म. हम्म.
डोंगर भुईसपाट करणं म्हणजे अमोल कोल्हेंना शक्य असेल, बाकी लोकांना कोणाला नाही किंवा सरकारलाही शक्य नव्हतं, म्हणून तो विमानतळ पुरंदरला गेला.
हम्म. हम्म. बरं
त्यामुळे तो विषय माझ्यामुळं गेला, माझ्यामुळं गेला, करा मला अजून मोठं,
बरं, खापर फोडलं जात आहे
हां खापर फोडला. तर राहिला प्रश्न बैलगाड्याचा.
बैलगाडा शर्यतीचा.
म्हणजे अजूनही जाहीर आवाहन करतो डॉक्टर अमोल कोल्हेंना, एक कागद दाखवा तुमच्यामुळं बैलगाडा शर्यतीची बंदी उठली, एक दाखवा.
बरं, त्यांनी घोडी पळवली त्यांनी घाटात.
अरे घोडी पळवायला का? ती घोडी कुठली होती? नाटकातली घोडी होती, ट्रेंड केलेली घोडी होती.
बरं
त्यांनी माझ्या शेतकऱ्याच्या घोडीवर बसून घाटात यावं, आजही माझं आव्हान आहे त्यांना खुलं.
बरं,
उगाच आपलं काहीतरी नाटकबाजी करायची म्हणून ते नाटकातले सेट घेऊन मुंबईवरून घोडी आणली, तिथं दावडीच्या घाटात उभी केली आणि हां हे सत्य आहे.
मोठं विधान करताय.
केलं काय त्यांनी आतापर्यंत? हे नाटकं करण्यातच त्यांचं हे गेलेलं आहे, त्यांचा व्यवसायच तो आहे ना.
बरं,
त्यामुळं बैलगाडा शर्यती हा त्यांचा पिंड नाही, हा त्यांचा विषय नाही. बैलगाडा शर्यतीपासून 2005 सालापासून मी त्याच्याशी संबंधित आहे.
हो,
अनेक केसेस माझ्या अंगावर आहेत, आंदोलनाच्या केसेस असतील, कोर्ट केसेस असतील, 3-3 कोर्ट केसेस आजही आहेत.
बरोबर.
मला सजाही झाल्या त्याच्यावर.
हम्म.
कोर्टात मी काही केसेस जिंकलो, त्याचे वर सुप्रीम कोर्टाच्या ऑर्डर्स अजून माझ्या नावावर आहे. मी तुम्हाला त्या दिवशी पुस्तकात आहे ते दाखवल्या. बैलगाडा शर्यती चालू व्हाव्या म्हणून पार्लमेंटमध्ये खाजगी विधेयक मांडणारा मी एकमेव खासदार आहे. यापूर्वी बैलगाडा शर्यतीवर खाजगी विधेयक म्हणजे काय, सरकारनं एखादा कायदा करण्यासाठी सरकार पुढाकार घेत नसेल कायद्यामध्ये बदल करण्यासाठी, त्यासाठी खासदारांनी खाजगी विधेयक मांडायची असतात. जर सरकारला पटली तर त्याचा तो रूपांतर बिलामध्ये करण्यात येतं. दुर्दैवाने ते झालं, पण ते मी मांडले. बैलगाडा शर्यतीवर त्यांनी एखाद दुसरं भाषण लोकसभेत केलं एक एक मिनिटाचं, एक भाषण तर 55 सेकंदाचं, त्याच्यावर बैलगाडा शर्यती चालू होते का?
नाही होणार.
सुप्रीम कोर्ट बैलगाडा शर्यती चालू केल्या सुप्रीम कोर्टाने. मी पण श्रेय घेत नाही ना. शेवटी ज्यावेळेला बंदी उठली मी नाही श्रेय घेत.
आणि असंख्य बैलगाडा मालकही त्या संघटनेचे लोक न्यायालयात होते.
हां, असंख्य आहे ना. अहो, मला रोज सकाळी सगळेच ना.
महेश दादा लांडगे तुमचे सहकारी इथून. हो
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे राज्य सरकारनं वकिलाची फौज नेमली होती सुप्रीम कोर्टामध्ये, आणि त्यांना असा युक्तिवाद केला की बैलगाडा शर्यतीसाठी जे जे काय अडचणी होत्या, अडथळे होते, ते कागदपत्र सादर केले आणि मग बैलगाडा शर्यती चालू झाल्या.
हो.
त्यामुळं हे असं म्हणणं म्हणजे उगाच मीपणाचा कळस आहे त्यांचा, जे काही संबंध नाही. कसं एखाद्या फिल्ममध्ये किंवा नाटकामध्ये एखादा सीन तुम्हाला सादर करावा लागतो, तो अस्तित्वात नसतो की ज्याचा काही सत्याशी संबंध नसतो, तसं हे बैलगाड्या शर्यतीचं ह्यांचा काही संबंध नाही, पण मी कसं त्याच्यामध्ये आहे हे लोकांना दाखवण्यासाठी हे सगळं चित्र रंगवतात. त्यातलं हे चित्र रंगवण्याचं काम हे करतात.
तुम्ही तरी सांगता की श्रेय फक्त माझं एकट्याचं नाही, त्यात असंख्य वेगवेगळ्या बैलगाडा संघटना असतील, आमदार महेश लांडगे असतील आणि सगळ्यांचं श्रेय आहे.
अगदी सगळ्या महेश लांडगे आहे, मी आहे आणि देवेंद्रजी फडणवीस यांचंसुद्धा मोठं योगदान आहे.
दिलीप मोहिते आहेत, सगळ्यांचं श्रेय आहे.
हो.